वैद्यकीय महाविद्यालयात मिळाला शंभर विद्यार्थ्यांना प्रवेश जालना शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात शंभर विद्यार्थ्यांची प्रवेश प्रक्रिया पूर्ण झाली असून नियमित तासिका व प्रात्यक्षिका सुरू झाली असल्याची माहिती महाविद्यालयाचे अधिष्ठाता सुधीर चौधरी यांनी दिली आहे प्रथम वर्ष एमबीबीएस विद्यार्थ्यांच्या प्रवेशाची संपूर्ण प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि जालना येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये शंभर विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेला आहे या सर्व विद्यार्थ्यांचे व्याख्याने आणि प्रात्यक्षिकांचे जे तास असतात ते सर्व तास एक नोव्हेंबर पासून आपण चालू आहे या विद्यार्थ्यांसाठी आपण वसतिग्रहाची सोय सुद्धा केलेली आहे मुलींचे वसतिग्रह स्वतंत्र आहे आणि मुलांचे वसतिग्रह स्वतंत्र आहेत आणि वसतिग्रहामध्ये सध्या आता निवासाची व्यवस्था करण्यात आली चाळीस विद्यार्थिनी आहेत आणि साठ विद्यार्थ्यांची वसतिग्रहाची व्यवस्था आपण केलेली आहे The... तर ही जी समिती आपल्या महाविद्यालयात ज्या समितीने भेट दिली त्या समितीच कार्यकक्ष असे असते की प्रथम वर्ष एमबीबीएस विद्यार्थ्यांना एक शरीर विभाग म्हणून एक विभाग असतो त्या शरीर विभागाच्या अंतर्गत ह्या ज्या म्हणजे मृतदेहाचं शवविच्छेदन करून विद्यार्थ्यांना त्याच्यावर शिकावं लागतं तर शवविच्छेदन करण्याच्या आधी ही समितीने तपासणी केली आपल्याकडे येऊन आणि या समितीची कार्यकक्षा अशी असते की म्हणजे जे मृतदेह असतात ते मृतदेह आपण मिळवण्यासाठी जे काही लिगल प्रक्रिया असते म्हणजे कायदेशीर प्रक्रिया ती कायदेशीर प्रक्रिया आपण पार पाडलेली आहे का नाही हा एक पहिला भाग आहे त्याच्यामध्ये दे मृतदेह मिळवण्यासाठी आपल्याला स्थानिक स्तरावर चार वेगवेगळ्या एजन्सीचे नाहरकत प्रमाणपत्र लागतात ते आपण प्राप्त केले त्याच्यामध्ये प्रादेशिक परिवहन अधिकारी आहेत नंतर जिल्हा शल्य चिकित्सक आहेत महानगरपालिकेचे आयुक्त आहेत आणि लोकल जे स्थानिक पोलीस ठाणे आहेत यांचं आपण ना हरकत प्रमाणपत्र प्राप्त केलं ते प्राप्त केल्यानंतर या समितीचं मुख्य उद्देश जो असतो की त्याच्यामध्ये बॉम्बे अनाटॉमी ऍक्ट नावाचा एक कायदेशीर तरतूद आहे हा एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा आहे या कायद्यान्वारे मृतदेह मिळवणं मृतदेहाचं परिवहन म्हणजे ट्रान्सपोर्ट आणि मृतदेह विद्यार्थ्यांना डिसेक्शनसाठी उपलब्ध करून देणं आणि डिसेक्शन झाल्यानंतर त्यांची योग्य प्रकारे विल्हेवाट लावणं हे चार भाग असतात हे चार भागांचं त्यांनी येऊन तपासणी के केली आणि तपासणी अंती आता हे समिती अहवाल सादर करेल आता ही जी समितीची जे मेंबर आले होते आणि नेमकं त्यांनी कुठली प्रक्रिया पार पाडली महाविद्यालयामध्ये त्याची माहिती या महाविद्यालयाचे उप डॉक्टर प्रकाश गट्टाणी सर आपल्याला देतील जे प्रोफेसर असतात ते चे चेअरमन होते आणि बाकीचे केफ एम टी आणि इतर विषयाचे असतात तर त्यांनी ह्या सगळ्या आमचे इथे जे जे फॅसिलिटी अवेलेबल आहे डिसेक्शन हॉल आहे का इन्बॉमिंग रूम आहे का विद्यार्थ्यांना वॉश बेसिन आहेत का लॉकर आहेत का या सगळ्या गोष्टींची तपासणी केली आणि त्याची परिपूर्तता आम्ही ऑलरेडी केलेली आहे आणि त्यानुसार त्यांनी अतिशय समाधानकारक असा अहवाल किंवा समाधान व्यक्त केलेलं आहे आणि आम्हाला खात्री आहे की आम्हाला निश्चितच त्याचं प्रमाणपत्र लवकरात लवकर मिळेल जेणेकरून आम्ही विद्यार्थ्यांसाठी कॅड्यावरचं डिसेक्शन सुरू करू शकू